नमस्कार मंडळी, मी नीलम सावंत तुमचं Chavishta Chatakdar Recipe स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत सोयाबीनचे कुरकुरीत पकोडे. हे सोयाबीन घेतलंय मी भिजत घालून. हे गरम पाण्यात थोडं दहा एक मिनटं घालून ठेवायचं, म्हणजे मग हे असं नरम पडतं. हे आता मी मिक्सरला फिरून घेणार आहे. आणि आलं लसूण ठेचून असं म्हणजे हे करून घेतलेलं आहे, बारीक करून. मिरची बारीक चिरून घेतले, कोथिंबीर, कॉर्नफ्लॉवर आणि त्याच्यासाठी बाइंडिंगसाठी मी दोन बटाटे असे छोटे उकडून घेतलेले आहेत किसून. आणि हे कॉर्नफ्लेक्स लागणार आहे आपल्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी. हे तिखट आहे, लाल तिखट, हळद, गरम मसाला, काळं मिरी पावडर, धणा जिरा पावडर, चिली फ्लेक्स, मीठ. हे आपल्याला एवढं साहित्य. आणि हे बघा, असं पूर्ण पाणी काढून हे असं मी मिक्सरला एकदम पाणी काढून टाकायचं, साफ पिळून घ्यायचे व्यवस्थित आणि पूर्ण पाणी काढून मिक्सरला असे टर्बोवर असे फिरवून घ्यायचे. हे बघा असे झालेत. हां, हे आता ह्या भांड्यात मी काढून घेते. हे आलं लसूण, आलं आणि लसूण हे बारीक असे जरासे ठेचून किंवा आपण असे बारीक चिरून पण घेऊ शकतो. असं असं जरा दाताखाली मग येतात ना, म्हणून मग असे चिरून. पेस्ट नका टाकू, कारण का ती टाकली की कसं जरा ओलसरपणा येईल मग ह्याला. ही बारीक चिरलेली मिरची, हा बटाटा मी घेतलेला आहे. हां हां थोडं लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला तिखट जसं, कारण का आपण मिरची पण टाकली आहे ना म्हणून. हळद थोडीशी, थोडा गरम मसाला, चिमूटभर काळं मिरी पावडर आणि ही जिरा पावडर. थोडंसं क्रंच हे जरा दाताखाली बरं वाटतं म्हणून हे चिली फ्लेक्स थोडेसे, ते थोडे टाका, कारण लहान मुलं वगैरे खाणारे असतील तर मग तिखट होईल खूप जास्त. कोथिंबीर.
आता हे कॉर्नफ्लॉवर टाकते हां, बाइंडिंगसाठी दोन तीन चमचे टाकायचं. जसं आपल्याला जरा खूप ओलसरपणा वाटला तर जरा जास्त टाकायचं. मीठ आवडीप्रमाणे मीठ. आणि मी आता हे हाताने छान हे करून घेते, एकजीव करून घेते. असं आपण कणिक मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचं. असा गोळा झाला पाहिजे. कणकेचा गोळा कसा होतो तसा हा असा गोळा करून घ्यायचा. थोडंसं हाताला पाणी असं लावायचं जरासं, आणि असे तुम्हाला जसे आकार द्यायचे तसे देऊ शकता. असे आपण आकार, आता मी असा आकार देतो, कोण गोल द्या, कसे पण तुम्हाला पाहिजे तसे आकार तुम्ही देऊ शकता. असे मी आता सगळे करून घेते. हां, हे कॉर्नफ्लॉवरचं असं पेस्ट अशी करून घ्यायची, पातळ अशी जराशी. त्याच्यामध्ये डीप करायला पाहिजे ना, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, थोडं मीठ टाकायचं आणि थोडीशी काळं मिरी, चिमूटभर काळं मिरी, आणि त्याचा असा घोळ करून घ्यायचा. पाणी थोडं थोडं पाणी टाकून असा घोळ करून घ्यायचा. कॉर्नफ्लॉवरच्या जागी तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल, तांदळाच्या पिठाने पण चांगलं होतं. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ घ्यायचं, तांदळाच्या पिठाने पण छान होतं. असा हा घोळ तयार करून घ्यायचा. जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही, असं असं करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं आपल्याला अंदाजच.
हे बघा, असं एवढं करून घ्यायचं. हे बघा, ह्याच्यावर दिसतंय ना तुम्हाला असं. हे कॉर्नफ्लेक्स आहेत, हे असे बारीक करून घ्यायचे. हां, चांगले. हे बघा, असे छानपैकी बारीक करून घ्यायचे. हे हे आपण दुधाबरोबर वगैरे खातो माहिती आहे ना सकाळचे, हे कॉर्नफ्लेक्स आहेत. आता हे बघा, ह्याच्यामध्ये असे हे करायचे. आपण ते कॉर्नफ्लॉवरचं हे करून घेतलं होतं ना त्याच्यामध्ये, हां, आणि हे कॉर्नफ्लेक्समध्ये असे घोळून घ्यायचे. तर अजून एक तुम्हाला दाखवते. हां, हे असं व्यवस्थित असं घोळून घ्यायचं. असे मी आता सगळे घेते. हां, करून टाकून घ्यायचं. आणि मग हे असे तेल चांगलं तापलं ना, तेल चांगलं व्यवस्थित तापलं पाहिजे. आणि मग असे हे सोडून द्यायचे ह्याच्यामध्ये. सारखे हलवत बसायचे नाहीत. असे एक साईड झालं का मी हे एक साईडने असे चांगले परतून बघायचे आपले. चांगला सोनेरी कलर आला, चांगला असं सोनेरी कलर यायला हवा. हा बघा, असं सोनेरी कलर येईपर्यंत असे जरा सोनेरी कलरपर्यंत तळायचे असे. हे बघा, हे एवढे असे होईपर्यंत असे चांगले तळायचे. बघा कसा आवाज येतोय, येतोय ना कुरकुरीत आवाज. छान आवाज येतोय ना कुरकुरीत, वाटतायत ना के एफ सी सारखे, के एफ सी नगेट्स सारखे वाटतायत ना छान. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही घरी नक्की बनवून बघा आणि मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.